नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघत राहा. तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान कमीत कमी दर भेटले 7175 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7337 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 4600 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 63 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 553 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले 6913 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिरोचा, आवक आलेली 465 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 670 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1387 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 1148 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7605 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 563 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7080 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.